अगरसायगाव ग्रामस्थांच्या वतीने आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा सत्कार. वैजापूर तालुक्यातील अगरसायगाव येथील पवित्र श्री वीरभद्र महाराज देवस्थान मंदिरास तीर्थक्षेत्र क वर्ग दर्जा यादीमध्ये समावेश करून अधिकृत मान्यता देण्यात आली असून या देवस्थानासाठी 60 लाख रुपयांचा विशेष निधी मंजूर झाल्याबद्दल अगरसायगाव ग्रामस्थांच्या वतीने वैजापूर तालुक्याचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. श्री वीरभद्र महाराज देवस्थानास तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाल्यामुळे भाविकांसाठी आवश्यक सोयीसुविधांचा विकास होणार असून परिसराच्या धार्मिक व पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. या महत्त्वपूर्ण कार्यासाठी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा केल्याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहे. या सत्कार समारंभास अगर सायगावचे माजी सरपंच किसनराव जाधव, फकीरचंद जाधव, शंकर जाधव, साहेबराव जाधव, विजय ढोरे, सरपंच गणेश जाधव, प्रदीप वगदे, सुदाम बेडवाल, हरेश्वर जाधव, सुनील निकम, राधाकिसन जाधव, कृष्णा यादव, रामेश्वर जाधव, अंकुश जाधव, सागर जाधव, आकाश वगदे, विनोद गाडे, आदित्य पुतळे, सागर घुले, विशाल जाधव, गोकुळ सोमवंशी, सुभाष जाधव, दत्तू जाधव, नारायण जाधव, सागर ढोरे, नानासाहेब वगदे, दादासाहेब वगदे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी देवस्थानाच्या पुढील विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. S24 मराठीसाठी अनिल दीक्षित, वैजापूर.